तर धोत्री गावासाठी विकास कामं काय काय केलेले आहेत कल्याण शेट्टी साहेबांनी?
झाले ते विकास कामं झालेले आहेत, देवस्थानाला निधी मिळाले आहेत, अजून रोड्स वगैरे कामं झाले आहेत. लाडकी बहीण योजना आपले देवेंद्र फडणवीस सरकारने हे केलेले आहे.
धोत्री गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि धोत्री गावामध्ये जे आहे, धोत्री गावचं जे योगदान आहे अक्कलकोट विधानसभा क्षेत्रामध्ये ते खूप मोठं विधा खूप मोठं जे आहे या ठिकाणी त्यांचं सहभाग आहे अक्कलकोट विधानसभा क्षेत्राच्या या पूर्ण राजनीतीमध्ये. जसं कुंभारी, दुधनी, मैंदर्गी असे मोठे मोठे गावांचं योगदान आहे, तसं धोत्री या गावाचं सुद्धा योगदान आहे.
राघो,
तर धोत्री गावातील या सर्व नेत्यांशी आपण आ- आता या ठिकाणी बोलणार आहोत, सर्व कार्यकर्त्यांशी आपण बोलणार आहोत. तर साहेब, सर्वात पहिला तुमचं नाव सांगा.
माझं नाव नागनाथ महादेव रामपूर.
रामपुरे साहेब, तर कसं आहे माहोल काय पूर्ण धोत्री गावामध्ये?
माहोल चांगला आहे, भाजपसाठी चांगला आहे माहोल.
हां,
हां, पहिल्यापासून भाजपचं बालेकिल्ला असलं हे गाव आहे, आपलं गाव धोत्रे आहे.
भाजपचं बालेकिल्ला असलेलं गाव धोत्री. तर धोत्री गावासाठी विकास कामं काय काय केलेले आहेत कल्याण शेट्टी साहेबांनी?
झाले ते विकास कामं झालेले आहेत, देवस्थानाला निधी मिळाले आहेत, अजून रोड्स वगैरे कामं झाले आहेत. लाडकी बहीण योजना आपले देवेंद्र फडणवीस सरकारने हे केलेले आहे.
तर लाडकी बहीण योजनेचा फायदा होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
फायदा शंभर टक्के होईल.
कसं आहे दोन दो
गावात सर सव्वा सातशे महिला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलेला आहे, तर त्याचा शंभर टक्के फायदा येईल.
हां,
तेवीस तारखेला आपलं मत पेटीतून मत
आणि पाणीदार आमदारबद्दल एक विचारायचं होतं. दोन्ही पक्षाची लोक म्हणत आहेत की आमचा नेता पाणीदार आमदार आहे, तर तुमच्या मते कोण खरा पाणीदार आमदार आहे?
चालेल. कसं कसं आहे कसं आहे साहेब, नाही साडेसतरा वर्ष
हां, दोन मिनिट थांबा जरा. बो- हां, ಒಬ್ಬರು ಒಬ್ಬರು ಮಾತಾಡ್ರಿ, ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ, ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಬರ್ತನಾ? ಹಾಂ,
साडेसतरा वर्ष सत्ता त्यांचंच होतं महाराष्ट्राचं, त्या प्रेला ते झालं नाही.
बराबर. हां
जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्र भाजपची सत्ता आली दोन हजार चौदाला, तेव्हा त्याच्यानंतर इकडं सर्व सुधारणा झालेल्या आहेत.
हां.
त्याला सुप्रीमला मंजुरी पण करून घेतलेली आहेत आमदार साहेबांनी. हे झालं तेव्हापासून कामाला गती आलेली आहे.
आणि आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये सर्वात मोठा मुद्दा काय आहे, म्हणजे मतदानाचा सर्वात मोठा मुद्दा काय असणार आहे?
विकासाच्या मुद्द्यावरच लढले. हां, आम हां सर्व विकासाच्या मुद्द्यावर हे करतो.
विकासाच्या मुद्द्यावरच, म्हणजे पाणी, लाडकी बहीण वगैरे सगळं. आणि तुम्हाला काय वाटतं कितीचं लीड बसेल कल्याण शेट्टी साहेबांना धोत्रीमधून?
साधारण एक धोत्री गावात सातशेच्या पुढं लीड बसेल असं
हां, सातशे तीनशे तीन हजार सहाशे मधलं सातशेच्या पुढं तुम्हाला लीड देणार हो तुम्ही.
हां
तर अजून एक विचारायचं होतं, दोन्हीही नेत्यांच्या सभेला जे प्रचंड गर्दी होती, मी दोन्हींचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे चॅनलवर, दोन्हींचं बघितलो मी.
हां हां हां
तर दोन्हींना एवढं समर्थन आहे, तर टकराव असेल का वन साईड असेल, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, कसं आहे, आपल्या गावात कोणाच पण सभा असल्यावर सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे, सर्वांच्या सभेला हजेरी लावतात, त्यांना त्यांचे मंडप मानून घेतात.
हां, हम्म,
पण प्रत्यक्षात त्यांनी आल्यावर विकासाच्या मुद्द्यावर मतपेटीजवळ गेल्यावर विकासाच्या मुद्द्यावर हे जाऊन त्यांना मतपेटीत आपले मत व्यक्त करतात.
चालतंय.
आपलं गाव असं सर्वधर्म समभाव गाव आहे, सर्वधर्म समभाव गाव आहे.
हां,
गड तर किती असेल तर मी एका जागेत बसतो, एका चहा पाणी करतो, पण मतपेट हां विसरू शकत नाही.
नाही, निवडणूक किती जरी काय असलं तरी गाव धर्म आपण विसरू शकत नाही, आहे का नाही? आपल्या गावातली लोक आपलीच आहेत.
आता पाचला आम्ही सर्व गटाचे म्हणून एकाच ठिकाणी नाश्ता करून घरी जातो आम्ही. आमच्या गावात असलं काय गड तर काय सिस्टीम नाही.
बरोबर आहे.
हां, फक्त इलेक्शन पुरताच आपलं एक दोन दिवस बोलत नाही आम्ही, त्यांनी तिकडे आम्ही इकडे, बाकी सर्व ओके असतं.
तर तर धन्यवाद साहेब, खूप सुंदररित्या तुम्ही बोललात.
हां, चालेल.
मग हे बीजेपीचे झाले, आता काँग्रेसवाले कोण कोण आहेत यासमोर?